नमस्कार मंडळी, 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण प्रत्येक महिला नवरात्रीची अगदी आनंदाने आणि उत्साहाने वाट बघत असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि प्रत्येकजण घरामध्ये घटस्थापना तसेच अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करत असतात. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घरातील महिलांनी काय करावे व काय करू नये, म्हणजेच कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे, उपवास करणाऱ्या स्त्रियांनी आवर्जून कोणत्या नियमांचे पालन करावे ज्यामुळे घरातील वातावरण मंगलमय राहील. घटस्थापना ही शारदीय नवरात्रीची सुरुवात असते आणि देवी दुर्गेला घरात आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे. या विधीमुळे ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तींचा घटामध्ये संचार होतो, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. या नवरात्रीची सुरुवात प्रामुख्याने घटस्थापना करणे तसेच अखंड दिवा प्रज्वलित करणे यापासून सुरू होते. घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश स्थापित करून त्या देवीचे आवाहन केले जाते आणि पुढील 9 दिवस तिची पूजा केली जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना तसेच अखंड दिवा हा शुभ मुहूर्तावरतीच प्रज्वलित करावा. तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ असतो आणि राहू काळ कोणत्याही पूजेसाठी किंवा शुभ कार्यासाठी अशुभ काळ मानला जातो. त्यामुळे या राहू काळामध्ये कोणतीही पूजा, अर्चा, सेवा ही केली जात नाही. म्हणून घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबरला आपल्याला चुकूनही या 2 तासाच्या राहू काळामध्ये देवीची घटस्थापना जी आहे तर ती करायची नाही. तर कोणत्या वेळेत घटस्थापना करायची आहे, त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत, अशी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हे माताराणी, जो कोणी या व्हिडिओला लाईक करेल त्याच्या कुटुंबावरती सुख, समृद्धी आणि धनाचा वर्षाव करा, हीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना. तसेच कमेंटमध्ये माता दुर्गेचा जय जयकार करायला विसरू नका. तर पहा, 22 सप्टेंबर वार सोमवार या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे, जी 2 ऑक्टोबर म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा जर केली किंवा अखंड दिवा जर प्रज्वलित केला तर आपल्याला कुलदेवतेचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. वर्षभर आपल्या घरात कधीही कसलीही कमतरता पडत नाही. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही देखील कमी पडत नाही.
आपल्याला कुटुंबाला सर्व सुखांची प्राप्ती होते. घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील दूर होत असते. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये साक्षात आपली कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो. त्याचबरोबर अखंड दिवासुद्धा आपण लावत असतो. अनेक सेवा उपासना ज्या आहेत तर त्या नवरात्रीमध्ये केल्या जातात. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचे पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामे आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ, पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच आपलं व्रत देखील जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होईल. तर पहा, सर्वपित्री अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसाच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना जी आहे तर ती करत असतो. मग त्यामध्ये बरेच जण दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिवामध्ये तेल घालणं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घातले जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते. अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो. साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या दिवसांमध्ये आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते शांत, मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द, शिव्या देणे, इतरांशी खोटं बोलणे, वाद करणे, रागावणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर या दिवसांमध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत. कारण नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात.
त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची असते. चुकूनही आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडून द्यायचं नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे तर ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपलं घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केर कचरा आहे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये चुकूनही करायच्या नाहीत. म्हणून आपलं घर जे आहे तर ते या दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडेफार का होईना खायला द्यावं, किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावं. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी किंवा हातावर थोडी साखर किंवा गूळ जे आहे तर ते अवश्य द्यावा. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. आणि त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल, पेढा असेल, बर्फी असेल तर ती सुद्धा तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचं आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये, घरामध्ये लिंबू कापू नये. तसे तर नवरात्रीमध्ये कोणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे 9 दिवस असेल, उठता बसता असेल किंवा अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचा नाही. जर तुम्हाला फारच गरज वाटली तरच तुम्ही ज्यांचा उपवास नाही त्यांच्याकडून तुम्ही लिंबू जे आहे तर ते कापून घेऊ शकता.
ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायचे आहेत किंवा नखं कापायचे आहेत तर अशांनी नवरात्रीच्या आधीच शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात. अनेक जण, अनेक स्त्रिया महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर महिलांना अनेकांना अडचण येते किंवा घट बसवल्यानंतर 2-3 माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ असेल, पाणी असेल, माळपाणी असेल, पूजा असेल तर ती इतरांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीही चालू शकतं. त्यानंतर पुढचा नियम हा अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे हे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले जातात. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन जे आहे तर ते नक्कीच करायचं आहे. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशावेळी कुणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एक तरी व्यक्ती आहे याची असायलाच हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असाल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास केलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा पूर्णपणे झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात.
तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाहीत. त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणाशीही अपशब्द वाईट शब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने जे व्रत आहे तर ते करावे. श्रद्धेने केलेले व्रत जे आहे तर ते उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचे आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणीही पहिल्या महिलांचा अनादर करू नये. तसेच नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण 9 दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे की ज्यामध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा. तसेच धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा, लसूण या पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कांदा आणि लसूण जे आहे तर ते वर्ज्य ठेवा, चुकूनही त्याचे सेवन करू नका. शक्यतो सात्विक आणि पचायला हलकं असा आहार जो आहे तर तो या दिवसांमध्ये घ्यावा. तसेच नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण जो आहे तर तो चुकूनही वापरू नका. दुर्गा मातेला जे काही अर्पण करणार आहे त्यामध्ये कांदा आणि लसूण नसणार याची अवश्य तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितलेले आहे, त्यामुळे या 9 दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असं सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही 10 दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात तर ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व सर्व टाकांना स्नान घालून ते टाक जे आहे तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला या 9 दिवसांमध्ये चुकूनही हलवायचे नाही.
कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. असं म्हटलं जातं की घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तर तो आपण आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व करायचे आहे. तसेच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, हे सुद्धा शुद्ध असायला हवे. जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणी सुद्धा जेवढे लागेल तेवढेच घालायचे आहे. जर घटामध्ये जास्त पाणी झालं तर धान्य जे आहे तर ते कुजत असतं, त्याला बुरा येतो आणि बुरशी सुद्धा येत असते. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त किंवा चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. तसेच पुढचा नियम हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये किंवा नवरात्रात रात्रीच्या नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजेच 9व्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलावतात, पण तसं न करता 1 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावू शकतो. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना कुमारिका म्हणून बोलावून आपण आपल्याला त्यांचं पूजन जे आहे तर ते करायचं असतं. आता आपण पाहूया की 22 सप्टेंबरला सोमवारी आपल्याला देवीची घटस्थापना कोणत्या वेळेमध्ये चुकूनही करायची नाही. तर पहा, 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशीचा राहू काळ असणार आहे सकाळी 7 वाजून 40 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 11 मिनिटांपर्यंत, साधारण 90 मिनिटांचा हा राहू काळ असणार आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा अशुभ मानला जातो. या काळामध्ये कोणतीही पूजा करू नये. या पूजेचं किंवा सेवेचं कुठलंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून हा 90 मिनिटांचा राहू काळ तुम्हाला सोडून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घटस्थापना जी आहे तर ती करू शकता. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार कोणतीही पूजाविधी जर आपण शुभ मुहूर्तावरती केली तर ते खूप शुभ असते, त्याचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. आणि म्हणून या दिवशी देवीची घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या दिवशीचा अभिजित मुहूर्त असणार आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत. तर या काळामध्ये तुम्ही घटस्थापना जी आहे तर ती करू शकता.
जर या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर मग राहू काळ सोडून दिवसभरामध्ये कधीही घटस्थापना जी आहे तर ती तुम्ही करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसात महिलांनी काय करावे व काय करू नये, तसेच घटस्थापना शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.